नमस्कार. तर आज आपण पॅचवर्क ह्या कलेबद्दल बोलणार आहोत. तर फार पूर्वीपासून आणि पारंपरिक कला आहे आपल्याकडे ती, कारण पूर्वी तुम्ही ठिगळ लावलेलं बघितलं असेल. पूर्वी कपडे कमी होते आणि त्याच्यामुळे ते अगदी जीर्ण होईपर्यंत वापरले जायचे. म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं फाटलेलं असेल तर पहिल्यांदा तर सुई धाग्याने शिवण्याचा प्रयत्न केला जायचा आणि नंतर मात्र एक छोटासा दुसरा कपडा आणून त्याच्यावर लावला जायचा आणि ते ठिगळ आणि ते सगळेच जण वापरायचे. तर अशा प्रकारे तो त्या कपड्याचा जास्तीत जास्त दिवस वापर केला जायचा, कारण कपडेच कमी होते, पैसेही कमी होते. आणि आता ते डेकोरेटिव्ह स्वरूपात आलेलं आहे, जे तरुण मुलं मुली वापरतात जीन्सच्या पॅन्ट आणि ते गुडघ्यावर फाटले सारखे असतात आणि ते नुसतंच असंच ठेवलेलं असतं, त्याला दुसरा काही पॅच लावलेला नसतो आणि त्याला थोडंसं डेकोरेटिव्हली ते धागे ठेवायचे आणि तशा प्रकारे पण मुलं वापरतात. तर ही पॅचवर्कची कला फार आधीपासूनची आहे. तिथून जे सुरुवात झाली त्याच्यानंतर मग गोधडी नावाचा प्रकार आपल्याकडे प्रचलित झाला की छोटे छोटे जुने कपडे उरलेले आहेत त्याला एकत्र करायचं आणि ती एकसंध करायची आणि ती पांघरून म्हणून वापरली जायची. तर त्यावेळेची अजूनही काही जणांकडे त्या पूर्वीच्या आहेत किंवा अजूनही काही जण साडीपासून सुद्धा बनवतात आणि तिची मजा कुछ और आहे असं म्हणतात की जे ब्लँकेट आलेले आहेत त्याच्यापेक्षा ही मात्र अगदी उबदार गोधडी तयार केली जाते. तर अशा प्रकारे हळूहळू करत ते साड्यांवर यायला लागलं, ब्लाऊजवर यायला लागलं, कपड्यांवर यायला लागलं आणि खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅचवर्क आपल्याला आता दिसत आहेत. तर ते पॅचवर्क करताना आपण छोटा कपडा कुठला तरी वापरत असतो आणि त्याच्यावर डिझाईनला जास्त महत्व असतं. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमी लागते ह्या बिझनेसमध्ये, पण कला जास्त लागते. तर असे जे बिझनेसेस आहेत त्याच्यामध्ये पॅचवर्क आहे. तर पॅचवर्क म्हणजे काय की तुम्ही वेगवेगळ्या रंगाचे जे कपडे आहे ते आर्टिस्टिकरित्या जोडायचे आहे, त्याला आपण पॅचवर्क म्हणतो. तर आपल्याकडे जर छोटे छोटे तुकडे उरलेले असतील किंवा एखादा टेलर आजूबाजू असेल तुमच्या, तर त्याच्याकडे तर फेकून दिले जातात. ते इतके छोटे छोटे तुकडे एकसंध करून एक एक आर्टिस्टिकली जोडून त्याच्यापासून तुम्हाला काही कलाकृती बनवता येतात. मला मी थोड्याशा दाखवते आता की आता छोटे छोटे कपडे उरलेले होते बघ माझ्याकडे, तर असे त्याला मी जोडून ठेवले. जोडून ठेवल्यानंतर थोडंसं एम्ब्रॉयडरी याला दिलेलं आहे आणि हा असा एक पॅच तयार झालेला आहे. तर याच्या बॅग शिवू शकतो आपण, याचं एक कुशन कव्हर पण शिवू शकतो आपण. नंतर ह्याच्यापासून आपण एक क्विल्ट मोठी पण करू शकतो, लहान पण करू शकतो, डायनिंग टेबलवरची मॅट बनवू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी करता येतात. परंतु छोटे छोटे तुकडे आपल्याला सांभाळायला फार कष्टाचं असतं ते सांभाळणं, कारण बाकीच्या कलाकाराला ते खूप छान वाटत असतं, पण घरातल्या बाकीच्यांना तो पसारा वाटत असतो ना. तर त्यामुळे हे सगळे एकत्र शिवून ठेवणं आणि मग नंतर त्याच्यावर काय कारागिरी करायची असेल ती ती किंवा नुसतेच असे पण ठेवू शकतात आणि वर पायपिंग करून तुम्ही करू शकतात. अजून हा अपुरा आहे, परंतु फक्त एकत्र राहण्यासाठी हा असा केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अजून दुसरा प्रकार म्हणजे हा बघा, इथे माझ्याकडे छोटे दोन तुकडे होते, ते जोडून ठेवले. त्याच्यानंतर हा मिळाला, तो पण जोडून ठेवला. आणि इथे असे हे जे आहे हे गोधडी स्टिचेस आहेत, तर ते असे स्टिचेस फक्त पांढऱ्या धाग्याने दिलेले किंवा वेगळ्या रंगाने तुम्ही दिले तरी चालेल. अशा प्रकारच्या डायनिंग मॅट्स तुम्हाला बनवता येतात किंवा सोफा सेटवरचे कव्हर तुम्हाला बनवता येतात किंवा वेगवेगळे, म्हणजे याचा कसा उपयोग करायचा, असा केला की ही कुशन कव्हर होणार आहे. वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला ह्या हे जे फॅब्रिक स्क्रॅप म्हणतो आपण, छोटे छोटे उरलेले तुकडे आहेत, तर त्याचा उपयोग करता येतो. आता बघा, हे आहे, हे एक प्रिंटेड आणि प्लेन पासून असे असा हा चौकोन तयार करून घेतलेला आहे. ते चौकोन तयार करून ठेवले की नंतर मग तुम्हाला ज्या वेळेला जोडायचे असतील ते असे एकदम छोटे छोटे तुकडे होते आणि ते जोडून जोडून असं तयार केलेलं आहे. आता हा जो चौकोन भाग आहे, असे चौकोन चौकोन जर तुम्ही बनवून ठेवले तर त्याच्यातून तुम्हाला मग मोठी रजई शिवता येते किंवा सोफ्याचं कव्हर करता येतं किंवा तुमच्या बेडवर पण टाकता येतं किंवा आतून जर तुम्ही एक मोठं अस्तर लावलं आणि आजूबाजू पायपिंग केली तर त्याला खूप छान लुक येतो आणि एकदम हटके असं बेडशीट सुद्धा तुमचं तयार होऊ शकतो किंवा त्याचे पडदे सुद्धा तुम्हाला बनवता येतात. किंवा असे छोटेसे आर्टिकल आहेत, असे जर तुम्ही बनवून ठेवले म्हणजे नुसत्या चिंध्या न ठेवता त्याच्यात त्याच्यातून असे छोटे छोटे आकार तुम्ही करून ठेवले की नंतर तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी करता येतात. किंवा अगदी जुना जर एखादा तुमचा टॉप असेल आणि त्याच्यावर फुलं असतील तर ते फुलाचा आकार कापून सुद्धा तो पॅच आपल्याला लावता येतो, तर ते पण खूप छान दिसतं. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पडदे पण तयार करता येतात तुम्हाला, म्हणजे खूप विणकाम न करता पॅचवर्क हे पटकन होणार आहे. ब्लॅक अँड व्हाईटवर रेड कलरचे फुलं जर समजा पॅचवर्कचे केले, कारण कसं एम्ब्रॉयडरीला तुम्हाला खूप जास्त वेळ लागतो, पॅचवर्कला तुम्हाला कमी वेळ लागतो, फक्त त्याला फिनिशिंगचा पार्ट असतो. आणि तेच मग साड्यांवर सुद्धा वापरलं जातं किंवा ब्लाऊजवर पॅचेस दिले जातात त्या साडीच्या रंगाचे. आणि अशा असंख्य आयडिया यूट्यूबवर आहे, पिंटरेस्टवर आहे किंवा वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्समध्ये आहे, सोशल मीडियावर आहे किंवा नेटवर आहेत. तर त्या सगळ्या तुम्ही नुसतं बघण्यात वेळ नाही घालवायचा, तर तुमच्याकडे आहे ते कापड घ्यायचं आणि त्याच्यावर लगेचच सुरुवात करायची आणि छोटीशी कलाकृती करून बघायची जी कमी वेळामध्ये आपल्याला करता येते. आणि हा जो फॅब्रिक जाळल्यानंतर होणारं पोल्युशन पण आपण टाळू शकतो, नंतर ते कपडा वापरला पण जातो, म्हणजे त्याच्यासाठी लागलेलं जे पाणी आहे, वीज आहे, त्याची सुद्धा आपण बचत करतो आहे ना. त्याच्यामुळे कपड्याचे छोटे छोटे तुकड्यांचा असा वापर करून तुम्ही कलाकृती नक्की बनवून बघा आणि हे पॅचवर्क करून बघा. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही पॅचवर्क पासून काय काय बनवतात ते मला सांगा कॉमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.